नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उद्धव ठाकरेंचा फेक फोटो व्हायरल, ठाकरे गट आक्रमक. उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा एक फेक फोटो व्हायरल होतोय. या प्रकरणी ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. इतकंच नाही तर फेक फोटो व्हायरल केल्याप्रकरणी ठाकरे गट तक्रार दाखल करणार आहे. व्हायरल होणाऱ्या फेक फोटोमध्ये उद्धव ठाकरे हे राहुल गांधी यांना वाकून नमस्कार करताना दिसत आहेत. तर व्हायरल होणारा फोटो मॉर्फ करणाऱ्याला अनट्वीट करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती मिळते आहे. यानंतर उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या कोणत्या फोटोशी छेडछाड झाली आहे या संदर्भातील ट्विट शिवसेनेकडून करण्यात आलंय. इतकंच नाही तर खोटं बोलणं आणि गैरवर्तन करणं हे भाजपच्या डीएनएमध्ये आहे हे आपल्याला माहीत आहे, असंही ट्विटमध्ये म्हटलंय. उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर असताना त्यांनी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी केजरीवाल यांच्या आई-वडिलांशी भेटताना उद्धव ठाकरे यांनी नमस्कार केला होता. तो खरा फोटो ठाकरे गट शिवसेनेकडून ट्विट करण्यात आला होता.